छत्रपती संभाजीनगरमधील गजानन महाराज मंदिरजवळील हॉटेल राम भरोसे येथे भांडण सुरू असताना मध्यस्थी करणाऱ्या तरुणालाच पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशाल गायके असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुंडलिकनगर रोडवरील रामभरोसे हॉटेलसमोर पैशांच्या वादातून पियुष भुंगे आणि अक्षय राजपूत यांचे भांडण झाले. यामध्ये तरुणांचा मोठा जमाव जमला. यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या माजी नगरसेविका मीना गायके यांचा मुलगा विशाल गायके यालाच पुंडलिकनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पकडले आणि अमानुषपणे मारहाण केली. सेवन व्हील आणि सिडको बसस्टँड येथे नेऊन पोलिसांनी विशाल गायके आणि अक्षय राजपूत याला मारहाण केली. तसेच त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात माजी नगरसेविका मीना गायके यांची प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांनी घेतली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
माझी मागणी अशी सर, राम भरोश्यावर माझ्या मुलाला बोलावलं गेलं फोन करून. नगरसेवक या नात्यानं तो गेला, तिथं मुलाचे भांडणं चालू होते आणि त्यांना पोलीसवाले बोलून माझ्या मुलाला उचलून इतकी बेआमोश मारहाण केली की त्यांचे दात पडेपर्यंत मारलं त्यांना. आणि जे मारणारे पोलीस आहे ते इतके पिलेले होते सर की त्यानं आरे रायच्या भाषेतच माझ्या मुलाला सगळं हे केलं. इडून सेवन हिलला नेलं, सेवन हिलून सिडको बसस्टँडला नेलं, पोलीस स्टेशनला आणलं. अक्षरशः त्यांच्या गळ्यातली साखळी, मोबाईल सगळं काढून घेतलं आणि माझ्यासोबत अक्षरशः इतक्या खालच्या शब्दात बोलले ते का मी त्याचं वर्णनसुद्धा करू शकत नाही. की माझी अपेक्षा एकच आहे की त्यांना कठोर कारवाई करावं आणि त्यांना निलंबित करण्यात यावं.
दरम्यान या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी अद्याप देखील कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही.